ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. शेतकऱ्यांनी शेतातून घेतलेला माल, त्याबरोबरच त्यापासून बनवलेले जे इतर पदार्थ आहेत त्यांना जागतिक बाजारपेठ मिळावी. शेतकऱ्यांनी तयार केलेला माल आणि शेतातला माल हा जागतिक बाजारपेठेमध्ये चांगला विकला जावो, त्याबरोबरच त्यातून त्यांना अधिकाधिक उत्पन्न मिळावं, यासाठी अपेडाची स्थापना करण्यात आली आहे. अपेडामार्फत शेतकऱ्यांना प्रत्येक स्तरावर सातत्यानं वेगवेगळ्या योजना राबवून मदत केली जाते. अपेडा हे शेतकऱ्यांसाठी निर्यातदार म्हणून अतिशय मोठी भूमिका जी आहे ती बजावताना दिसतोय. चांगला निर्यातदार होण्यासाठी कोणकोणत्या प्रकारे शेतकऱ्यांनी काम केलं पाहिजे, योजनांचा लाभ कसा घेतला पाहिजे, यासाठी अपेडा महत्त्वाचं कार्य करते. आणि आजच्या आपल्या या कार्यक्रमामध्ये आपण याच विषयी जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे कृषी आणि तयार केलेल्या मालाची निर्यात आणि अडचणी. आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण निमंत्रित केलेलं आहे वाशी नवी मुंबई इथल्या अपेडा विभागीय कार्यालयाचे उपमहाव्यवस्थापक नागपाल लोहकरे सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत सर. सर, आज आपण कृषी आणि जी इतर तयार केलेल्या ज्या वस्तू आहेत त्यासाठी जागतिक बाजारपेठ मिळवण्यासाठी कशा पद्धतीनं अपेडा काम करते, मदत करते त्याविषयी आपण जाणून घेतोय. तर मुळातच निर्यातदार होण्यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
ज्यावेळेस आपण निर्यात हा शब्द लक्षात आणतो त्यावेळेस निर्यातदारांनी त्या पद्धतीने त्याला कशा आकर्षक पद्धतीने उत्पादन, गुणवत्ता आणि मालाची निर्यातीकरता लागणारे जे निकष आहे त्या आंतरराष्ट्रीय बाजारानुसार शेतकऱ्यांनी निर्यातदार जर व्हायचे असेल तर त्यासाठी उत्पादन त्या पद्धतीने घ्यावं लागेल. त्या उत्पादन घेते वेळेस आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जे निकष आहेत त्या निकषाच्या संदर्भातली माहिती अद्ययावत करून त्यानुसार जो उत्पादित करणारा जो कच्चा माल आहे किंवा कृषी माल आहे हा चांगल्या पद्धतीने गुणवत्तापूर्ण आणि टिकवण क्षमता असेपर्यंत कसा उत्पादन करता येईल यावरती शेतकऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
हं.
आणि निर्यातदार जर तुम्हाला व्हायचं आहे तर निर्यातदारासाठी ज्या काही बेसिक किंवा महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या समजून घेणं गरजेचं असते.
हं.
त्यासाठी अपेडा ही शेतकऱ्यांना फार्मर प्रोड्युसर कंपनी किंवा ज्या उत्पादक ज्या शेतकरी उत्पादक ज्या संघटना आहेत किंवा ज्या कंपनीज आहेत त्याच्यासाठी सातत्यानं कार्य करत आहेत.
अच्छा. मुळातच म्हणजे अपेडाची जी निर्मिती आहे किंवा जी स्थापना आहे ती शेतकऱ्यांच्या हितासाठी झालेली आहे, त्यांना मदत करण्यासाठी झालेली आहे. तर ही स्थापना केव्हा करण्यात आली आणि याचं मुख्य उद्दिष्ट काय आहे?
अपेडाची ही जी स्थापना आहे फेब्रुवारी 1986मध्ये करण्यात आलेली आहे. ज्यावेळेस जागतिक बाजारपेठे जी भारताने जी जागतिक बाजारपेठ उपलब्ध करून दिली 1991मध्ये जागतिक व्यापार संघटनेच्यावरती सह्या करून, त्यानंतर शेतकऱ्यांना ही जी बाजारपेठ आहे, जागतिक बाजारपेठ ही निर्यातीकरता मोकळी आणि खुली करण्यात आली.
हां. हं.
जशी निर्यातीकरता खुली करण्यात आली तशीच भारताची बाजारपेठ ही सुद्धा बाकीच्या देशातील शेतकऱ्यांकरिता सुद्धा म्हणजे त्याला ओपन करण्यात आलेली म्हणता येईल.
हां.
तर त्या संदर्भातनं जे म्हणजे कॉम्पिटिशन किंवा जी स्पर्धात्मक पद्धतीने कशा पद्धतीने चांगलं उत्पादन करता येईल यासाठी अपेडा ही शेतकऱ्यांच्या सोबत फार्मर प्रोड्युसर कंपनी ज्या शेतकरी उत्पादन संघटना आहेत त्यांच्यासोबत वेळोवेळी त्यांची क्षमता बांधणी आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये होणारे बदल किंवा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये लागणारे निकष पूर्ण कसे काय करता येईल त्या संदर्भात शेतकऱ्यांसोबत वारंवार कृषी विभागाशी संबंधित चर्चा करून समन्वय घडवून त्या बाबतीत मार्गदर्शन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करण्यात येत आहे.
हं. शेतकऱ्यांना जेव्हा वेगवेगळ्या स्तरावर मदत लागते तर ही मदत कशा प्रकारे पुरवली जाते? कारण मोठ्या संख्येनं आपल्याकडे शेतकरी आहेत, मग याचं कार्य जे आहे ते कसं केलं जातं?
राज्य शासनाचा जो कृषी विभाग आहे जो डायरेक्ट बांधावरती जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात आणि अपेडाचे जे अधिकारी आहेत, ज्या आंतरराष्ट्रीय बाजाराचे जे निकष आहेत त्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये निर्यातीकरता असणारे निकष हे संबंधित राज्याच्या कृषी विभागाच्या उच्च अधिकाऱ्यांसोबत बैठकीद्वारे चर्चा करून म्हणजे चर्चा घडवून आणून आणि त्यानंतर ज्या अडचणी उद्भवू शकतात त्या बाबतीत पूर्वकल्पना देऊन त्या पद्धतीची यंत्रणा बांधावरची जे कृषीशी निगडीत काम करणारे जे अधिकारी आहेत त्यांना कशी त्यांच्यापर्यंत पोहोचवता येईल या संबंधित अपेडाच्या माध्यमातून बैठकी घेऊन आणि त्याचं निराकरण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागासोबत रेग्युलरली संपर्क स्थापून ह्या अडचणी कशा कमी करता येईल या संदर्भात रेग्युलर मीटिंग करण्यात येत असतात.
हं. अच्छा. हं. बरं. जर शेतकऱ्यांना म्हणजे त्यांच्या शेतामध्ये जो माल तयार होतोय आणि त्याच्यासाठी त्यांना चांगली जागतिक बाजारपेठ हवी असेल तर मग त्यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
शेतकऱ्यांनी जर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर उतरायचं आहे तर जी आंतरराष्ट्रीय बाजार जसे की तुम्ही आता अमेरिकेसारख्या किंवा युरोपियन देशामध्ये किंवा मिडल ईस्ट लाईक दुबई आहे, कतार आहे, बहरीन या कंट्रीमध्ये जर तुम्हाला तुमचा माल कुठे पाठवायचा आहे, तुमचा जो शेतीमाल उत्पादित तयार होणारा शेतीमाल कुठे तुम्ही पाठवणार आहे, त्या पद्धतीनं तुम्हाला तुमच्या उत्पादन याच्यामध्ये आवश्यक ते बदल करून व्यवस्थित ती जी कृषी कीटकनाशक जी औषधी आहे त्याची त्या पद्धतीनं फवारणी करून त्या पद्धतीनं त्या निकषाद्वारे तुम्हाला त्या मालाची गुणवत्ता तयार करावी लागेल.
हां.
आणि जसे की विकसित जे राष्ट्र आहे जसे की अमेरिका आहे यांचे निकष थोडेसे स्ट्रॉंग आहेत, त्यांची जी म्हणजे टेस्टिंग जे करण्याची जी पद्धत आहे ती स्ट्रॉंग आहे.
हो.
युरोपमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने ते टेस्टिंग करतात. परंतु तुम्ही जर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर तुम्ही मिडल ईस्ट म्हणा, दुबई आहे, कतार आहे, बहरीन आहे, सौदी अरेबिया आहे, यांच्याकडे जर तुम्हाला जो उत्पादित केलेला जर माल पाठवायचा असेल तर त्या पद्धतीनं त्यांचे जे निकष आहेत त्या निकषाची तुम्हाला काटेकोरपणे तुमच्या शेतावर उत्पादन करते वेळेस त्याची अंमलबजावणी करणे गरजेचं आहे.
अच्छा.
तेव्हाच कुठे तुम्हाला तो माल त्या देशामध्ये निर्यात करता येऊ शकतो.
बरं. पण मग त्यासाठी त्यांना अधिकृत निर्यातदार व्हायचं असेल तर त्यासाठी कुठली प्रक्रिया आहे?
अधिकृत निर्यातदार होण्याकरिता ज्या लायसन्सिंग किंवा ज्या सर्टिफिकेशनच्या गोष्टी आहेत त्या भारत सरकारनी ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या अंतर्गत जे की कमीत कमी जे लायसन्स घेण्याकरता जे कागदपत्र लागतात ते खूप कमी करण्यात आलेले आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला अगोदरच निर्यातदार जर व्हायचं असेल तर एक बेसिक डॉक्युमेंट असतं की एक इम्पोर्ट एक्सपोर्ट कोड, जो की भारतीय व्यापार संस्था जी director general of foreign trade आहे यांच्या माध्यमातून मिळवता येतं. आणि ह्या ज्या गोष्टी आहे एक्सपोर्ट इम्पोर्ट कोड ज्यावेळेस तुम्ही घेता तर मला नाही वाटत की तुम्हाला कोणी एखादी काय म्हणते त्याला एजंट म्हणा या कोणता मध्यस्थ निवडून नेमणूक करून त्याच्यामार्फत भारत सरकारने खूप इझी पद्धतीने करून ठेवलेलं आहे की जे जर तुम्हाला तुमचा शेतकऱ्याचा मुलगा जर सुशिक्षित आहे आणि त्याला जर वाचता लिहिता येत असेल तर तो ते सर्व वाचून ऑनलाईन ते सर्व अप्लाय करू शकतं.
बरं.
त्याच्यासाठी लागणारे जे कागदपत्र आहेत, जसे की पॅन कार्ड, पॅन कार्ड आजच्या घडीला सर्वांकडेच आहे, आधार कार्ड आहे, तर या सर्व गोष्टी तुम्हाला डायरेक्टली ऑनलाईन 500 रुपये भरून आयात निर्यात कोड हा मिळवून घेता येईल.
अच्छा. हां. हं.
आणि याच्यासाठी हा एक परमनंट आहे. त्याला काय म्हणतात की ज्यावेळेस तुम्ही निर्यातदार बनता तर आयात निर्यात जो कोड आहे हा एक बेसिक डॉक्युमेंट आहे, ज्या तुम्हाला निर्यात बनण्याकरिता एक महत्त्वाचा दुवा साध्य होऊ शकतो.
अच्छा. हं.
जर तुमचा कृषी माल आहे निर्यात करायचा आहे तर तुम्हाला मग त्याच्याशी निगडीत संस्था कोणती आहे, ही अपेडा आहे. तिची जी अपेडा ही संस्था आहे ही कृषी माल आणि त्याच्याशी प्रक्रिया केलेले जे पदार्थ आहे या संस्थेसोबत तुम्हाला त्याचा सभासद होणे गरजेचं आहे.
बरं.
कारण की त्याच्याशिवाय तुम्हाला जी सीमाशुल्क आहे किंवा कस्टम अथॉरिटी आहे भारत देशातली, ही तुम्हाला ती अलाव करणार नाही किंवा तुमचा जो उत्पादित केलेला माल चांगला व्यवस्थित पॅक केलेला माल जर बाहेर देशात पाठवायचा आहे तर तो कस्टम अथॉरिटी किंवा सीमाशुल्क अधिकारी तुम्हाला अगोदर विचारेल की बा अपेडाचं सर्टिफिकेट कुठं आहे, तर त्यासाठी तुम्हाला अपेडाचं सर्टिफिकेट घेणं गरजेचं राहील आणि त्यानंतरच तुम्हाला समोरच्या गोष्टीसाठी निर्यातदार म्हणून बोलता येईल.
हं. हं. बरं. हं. हं, हं. यामध्ये तुम्ही म्हणालात की जसं आयातक आणि निर्यातक कोड आहेत तर ते घ्यावे लागतात आणि ते घेतल्यानंतर सुद्धा जसं वेगवेगळे देश आहेत त्या वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या पदार्थांची मालाची मागणी असते, तर जास्तीत जास्त निर्यात होणारा असा कुठला माल आहे किंवा पदार्थ ज्याची मागणी आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांना त्यासाठी तुम्ही प्रोत्साहन देत असता?
भारत देशामधनं सर्वात जास्त जे निर्यात होऊन राहिले सध्याच्या घडीला हा नॉन बासमती म्हणता येईल किंवा नॉन बासमती राईस हा मेजरली, आणि नंतर बिगर बासमती, त्यानंतर बासमती, त्याच्यानंतर जे बफेलो मीट म्हणता येईल का जेव्हा म्हैस यांचे जे मांस आहे, मांस आणि मांस उत्पादन आहे, हे सर्वात जास्त भारत देशातून मिडल ईस्ट म्हणता येईल किंवा म्हणजे मुस्लिम राष्ट्र जे आहेत जसे की दुबई आहे, इराण आहे, इराक आहे, त्याच्यानंतर इजिप्त आहे, नंतर बहरीन आहे, या ठिकाणी बिगर बासमती, बासमती आणि हा त्याला मांस आणि मांस उत्पादित प्रक्रिया केलेले पदार्थ मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट होत आहेत.
हां. हां. बिगर बासमती. हां. हं. हं, हं. अच्छा. हं.
नंतर भाजीपाला, भाजीपालासुद्धा त्याच पद्धतीने तेवढाच एक्सपोर्ट होत आहे, जे की भारतातून जे तिकडे म्हणजे अनिवासी भारतीय म्हणून आहेत त्यांनासुद्धा भारतीय मालाची चव चाखण्याची खूप इच्छा असते.
अच्छा. हं. हं.
तर त्याच्यामुळे जो आपण पाठवलेला माल आहे ते भारतीय असतात, त्यांना आवडीनं ते भारतातून आलेला पदार्थ आहे किंवा कृषी माल आहे आणि ते तिथे राहून तिथल्या शेतकऱ्या इथल्या शेतकऱ्याच्या बाबतीत विचार करतात की आम्ही जर आमच्या देशाचा जर माल नाही खाल्ला किंवा घेतला नाही तर आमच्या शेतकऱ्यांना त्यांचं उत्पन्न किंवा त्यांना जे म्हणजे इन्कम म्हणता येते ते कसं काय डबल होईल या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीनं विचार केला जात असतो.
हं, हं. हं. हां.
Amchi Mati Amchi
शेतकरी जेव्हा आपल्या शेतामध्ये माल तयार करत असतो त्यावेळेस प्रत्येक वेळा अपेडातर्फे किंवा मग काही कृषी विभाग, कृषी केंद्र आहेत त्यांच्यातर्फे शेतकऱ्यांना मार्गदर्शन कशा पद्धतीनं केलं जातं?
कोणत्या शेतकऱ्याला जर निर्यातदार व्हायचं असेल तर अपेडाच्या माध्यमातून किंवा महाराष्ट्र शासनाची एक पणन मंडळाची एक हे आहे, त्यांच्यामार्फत असे कोर्सेस चालवले जातात.
बर.
ते जो जवळपास 7 ते 8 दिवसाचा कोर्स असतो, त्याच्यामध्ये ती सर्व निर्यात करण्याकरता लागणाऱ्या ज्या पद्धती आहेत किंवा जी कशा कशा पद्धतीनं पॅकिंग व्हायला पाहिजे, त्याचं सॉर्टिंग रेडी कसं व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर कोणत्या मालाची कशी प्रतवारी करून आणि त्याची साईज किती असायला पाहिजे, यासाठी सर्वपणे एक कार्यशाळा रेग्युलरली आयोजित करण्यात येते.
हां. यामध्ये RCMC आणि RCAC ही प्रक्रिया सुद्धा आहे, कोड प्रक्रिया, तर ती नेमकी काय आहे?
RCMC जी म्हणतात ना, यातलं मला R, C आणि M आणि C, registration cum membership certificate, म्हणजे ही एक लायसन्सिंग प्रोसिजर आहे.
बर.
अपेडाचं जे RCMC म्हणतात, तर ज्यावेळेस तुम्ही आयात निर्यात कोड घेतल्यानंतर जर तुम्हाला तुमचा कृषी आणि कृषीशी संदर्भित प्रक्रिया केलेला जो माल आहे एक्सपोर्ट करायचा आहे, निर्यात करायचा आहे, त्यावेळेस अपेडा तुम्हाला RCMC अपेडाकडनं घेणं गरजेचं आहे, आवश्यक आहे.
अच्छा.
ते म्हणजे भारत सरकारचं जे म्हणजे फॉरेन ट्रेड पॉलिसी किंवा परकीय जे निर्यात धोरण आहे यामध्ये एक बंधनकारक केलेलं आहे भारत सरकारनी की तुम्हाला जर कृषीशी निगडीत जर प्रक्रिया केलेला माल निर्यात करायचा आहे तर तुम्हाला अपेडाकडनं रजिस्ट्रेशन कम मेंबरशिप सर्टिफिकेट म्हणजेच RCMC घेणं गरजेचं आहे.
हं. हं.
हा एक झाला मुद्दा. दुसरा RCAC. RCAC म्हणजे registration cum allocation certificate.
अच्छा.
Registration cum allocation certificate हे वेगळ्या वेगळ्या म्हणजे पदार्थासाठी किंवा कृषीशी निगडीत असलेल्या मालासंबंधित RCAC हा तुमचा जो उत्पादित केलेला बासमती तांदूळ आहे हा बासमती आहेच की नाही याच्यासाठी अपेडाच्या मार्फत RCAC दिल्या जातं आहे.
हं.
त्याला रजिस्ट्रेशन कम अलोकेशन सर्टिफिकेट म्हणजे कोटा सर्टिफिकेट असतं ते, जे बासमती तांदळासाठी होतं.
हं.
त्यानंतर जी साखर आहे, साखरलासुद्धा जर तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल त्याचंसुद्धा कॉन्ट्रॅक्ट RCACच्या माध्यमातून म्हणजे रजिस्ट्रेशन कम अलोकेशन सर्टिफिकेट म्हणून दिलं जातं. अजून काही त्याच्या व्यतिरिक्त ज्या भारत सरकारने नेमून दिलेल्या आहेत कमोडिटीज किंवा जे कृषीशी संदर्भात ज्याच्यासोबत अपेडाचं जर RCAC compulsory किंवा बंधनकारक असतं त्या मालाला वेळोवेळी भारत सरकारने निर्देशित केलेल्यानुसार RCACचा सर्टिफिकेट देण्यात येतं, जेणेकरून हा जो माल जात आहे हा भारत सरकारने त्यांच्या अधिपत्याखाली तयार केलेला आणि त्याच क्वालिटीचा आहे की नाही हे एक प्रमाणपत्र म्हणता येईल त्याच्यासाठी.
बरं. हं. अच्छा, हां.
तर त्यासाठी ते RCACचा वापर केला जातो.
तुम्ही कोर्सेसबद्दल बोललात, तर प्रशिक्षण घेण्यासाठी शेतकऱ्यांना कशा पद्धतीने या सुविधा उपलब्ध आहेत? म्हणजे जसं निर्यातदार व्हायचं असेल तर तुम्ही म्हणालात की शासनातर्फे वेगवेगळे कोर्सेस राबवले जातात, तर ते कुठे आणि कशा पद्धतीने राबवले जातात?
भारतीय व्यापार संस्था म्हणून आहे, Indian Institute of Foreign Trade आणि डिपार्टमेंट ऑफ कॉमर्स जे वाणिज्य विभाग आहे भारत सरकारचा, उद्योग मंत्रालयाच्या अधिपत्याखाली, त्यांनी एक कोर्स डिवाईस केलेला आहे, एक कोर्स तयार केलेला आहे, निर्यात बंधू स्कीम म्हणून आहे, जे की तुम्हाला निर्यातीमध्ये असणारे बेसिक्स, मूलभूत ज्या आवश्यक बाबी आहे, ज्या नवीन निर्यातदार होऊ इच्छितात, तो निर्यातदार हा जर बेसिक निर्यात बंधू स्कीमच्या माध्यमातून जर कोर्स जर केला तर मला असं नाही वाटत की तुम्हाला कोणत्या दुसऱ्या कोर्स करण्याची गरज भासेल. त्याला म्हणतात ते ऑनलाईन कोर्स आहे आणि ऑनलाईन कोर्स असून तो सर्टिफिकेटसुद्धा आहे. म्हणजे तुम्ही जर एकदा त्या निर्यात बंधू स्कीमच्या अंतर्गत जर कोर्स केला, परंतु त्यानंतरसुद्धा तुम्ही त्या संस्थेशी निगडीत राहता.
अच्छा.
जेव्हा केव्हा तुम्ही ॲक्च्युअल एक्सपोर्ट करता किंवा प्रत्यक्ष ज्यावेळेस तुम्ही निर्यात करण्यासाठी ज्यावेळेस अडचणी येतात त्यावेळेस ते तुम्हाला म्हणजे त्याला काय म्हणतात हँड होल्डिंग म्हणा या अपेडाच्या माध्यमातून ते तुम्हाला जुळवून देतात आणि ते तुमच्या ज्या अडचणी आहेत निर्यातीकरता येणाऱ्या त्या सर्व समजून सांगून तुम्हाला एक काय म्हणते यशस्वी निर्यातदार करण्यासाठी पूर्णपणे मदत करतात आणि तुमच्या निर्यातदार होण्यापर्यंत किंवा तुम्ही यशस्वी तुमची शिपमेंट करेपर्यंत हे तुम्हाला सर्वतोपरी मदत करतात.
आमची माती आमची माणसं.
अपेडामध्ये जी निर्यातीसाठी शेड्यूल असलेली जी उत्पादनं आहेत ती कोणती कोणती आहेत?
बघा, अपेडामध्ये जवळपास 16 ते 17 मेजर किंवा मुख्य उत्पादनं जी दिलेली आहे त्याच्यामध्ये येतं आहे की फ्लोरिकल्चर येतं आहे, फ्लोरिकल्चर सीड्स येतं आहे, त्यानंतर भाजीपाला येतं आहे, फळे आणि भाजीपाला येतं आहे, त्यानंतर पापड्स, पिकल्स, चटणी, त्याच्यामध्ये शेंगदाणा, बासमती राईस, नॉन बासमती राईस म्हणता येईल. त्यानंतर तुम्हाला मग एक सिरियल्स म्हणून आहे की जे तृणधान्य, मिलेट आहे, हनी आहे, गवारगम आहे आणि आत्ता रिसेंटली जे ॲड झालं आहे की कॅश्यू म्हणजे काजू आणि काजूच्या संबंधित उत्पादित केलेले पदार्थ. त्यानंतर ग्रीन चिली ती की ब्राईन सोल्युशनमध्ये आहे, ॲनिमल जे फीड आहे किंवा जे राईस ब्रान ऑइल म्हणजे केक आहे, या सर्व अपेडाच्या शेड्यूलमध्ये येतं. त्या व्यतिरिक्त जे ऑर्गॅनिक आहे म्हणजे की सेंद्रिय पदार्थ जे आहेत किंवा सेंद्रिय शेतीद्वारे जे उत्पादित केलेले आहे ते अपेडाच्या शेड्यूलमध्ये मोडतं आहे.
अच्छा.
जे की इवन भारतीय मानांकन असलेलं बासमती राईस हा सुद्धा अपेडाच्या याच्यामध्ये मोडते.
हं.
त्याच्यामध्ये मका म्हणता येईल किंवा डेअरी प्रॉडक्ट आहे जे की म्हणजे दूध आहे, दुग्धजन्य पदार्थ आहे, नंतर पोल्ट्री किंवा पोल्ट्रीशी निगडीत ह्या सर्व अपेडाच्या शेड्यूलमध्ये.
हं. हां.
तर असे जर तुम्ही जर विचार केला एकंदरीत अपेडाकडे जवळपास जवळपास 750 प्लस प्रॉडक्ट हे कृषी आणि कृषी प्रक्रिया केलेले उत्पादनं अपेडाच्या बास्केटमध्ये किंवा त्या अपेडाच्या शेड्यूलमध्ये मोडतात.
अच्छा. सर, यासाठी जशा वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत, तर त्याच्यामध्ये HS code ही सुद्धा एक प्रक्रिया आहे. तर ते नक्की काय आहे HS code म्हणजे?
HS code जो आहे ना हा ॲक्च्युली वर्ल्ड कस्टम ऑर्गनायझेशनच्या माध्यमातनं जी HS code जो म्हणतात हा आंतरराष्ट्रीय दर्जावरती 8 डिजिटवरती चालला जातो.
हं. अच्छा.
ज्यावेळेस तुमचा माल इथून चालला जातो, कंटेनरमध्ये असतं, एक पॅक्ड कंटेनर किंवा रेफ्रिजरेटेड कंटेनरमध्ये असतं, तो कंटेनरमध्ये तो कस्टम अधिकारी तर तुमचा कंटेनर तिथं ओपन करून पाहणार नाही, कारण का हा कृषी आणि नाशिवंत माल आहे.
हं. बरोबर. हं.
ते जर खुलं तर ती कोल्ड चेन जी आहे ती डिस्टर्ब होईल आणि जो शॉक आहे तो डिस्टर्ब होण्याकरता तो एक वर्ल्ड कस्टम ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून हार्मोनाइज सिस्टीम, HS म्हणजे हार्मोनाइज सिस्टीम कोड दिलेला आहे, ज्याच्यावरती त्या कंट्रीमध्ये फक्त जो जो HS कोडवरती जो दिलेला आहे त्याच्यावरती त्या देशाच्या माध्यमातून कोणत्या पद्धतीची इम्पोर्ट ड्युटी किंवा VAT, value added tax हा लावला जातो, तो फक्त त्या HS कोडच्या माध्यमातून ठरवला जातो.
हं. अच्छा. हं.
तर याच्यामध्ये भारतामध्ये जर HS code जर तुम्हाला करायचं असेल तर पहिले दोन जे टॉपिक आहे किंवा पहिले दोन जे वर्ड आहेत, पहिले दोन जे डिजिट आहेत ते त्या चॅप्टर किंवा तो त्याचा तो कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडतो, तर अशा पद्धतीने प्रत्येक 2 डिजिट हा टोटल 8 डिजिट मिळून तो HS code जो आहे इंटरनॅशनलमध्ये आंतरराष्ट्रीय मानकामध्ये तिथे HS code दिला जातो आहे, जेणेकरून शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला, जसं की इथे आंबा म्हणा या द्राक्ष म्हणा, आंब्याचा जर तुम्हाला जर HS code म्हणायचा असेल तर 08 हा 08 चॅप्टरमध्ये हा 08 जो चॅप्टर आहे त्याच्यामध्ये हा आंबा हा उत्पादनाचा आंबा हा म्हणजे उत्पादित केलेला आंबाच राहील.
हं. हं. हं, हं. होय. बरं. हां, बरोबर.
तो जो 08मध्ये दुसरा काही तुम्हाला ग्रेप्स म्हणून टाकता येणार नाही किंवा तुम्हाला मोसंबी म्हणून टाकता येणार नाही.
हां, हां.
तो हा 08 जो आहे हा आंबा आणि आंब्याशी उत्पादित केलेला
अच्छा.
ओळख क्रमांक म्हणता येईल, म्हणजे एक तो पर्टिक्युलर त्या उत्पादनाचा, तर तो दिला जातो, त्यामुळे ती प्रक्रिया पूर्ण सोपी होऊन जाते.
जो बरोबर आहे, बरोबर. सोपी होतं आणि कस्टम अधिकारी जो असतो किंवा सीमाशुल्क अधिकारी त्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंवा जाण्याच्या अगोदर तो पूर्ण त्याला काय त्याच्यावरती टॅक्सेस लावलेले आहे किंवा कोणत्या पद्धतीची इम्पोर्ट ड्युटी त्या देशाने लावलेली आहे तो तिथे चार्ज केला जातं विदाऊट ते कंटेनर ओपन न करता.
हां. अच्छा.
तर त्याच्यामुळे हा HS कोडची ही संकल्पना ही वर्ल्ड वाईड आहे.
हं, हं, हं. बरं. अपेडाच्या वेगवेगळ्या आर्थिक योजनासुद्धा आहेत तर शेतकऱ्यांसाठी, तर त्या कोणत्या आहेत?
अपेडाच्या माध्यमातून ज्या आर्थिक योजना पुरवल्या जातात किंवा जे ज्या दिल्या जातात, तो जो अपेडाचा रजिस्टर्ड मेंबर आहे किंवा जो अपेडासोबत निर्यातदार म्हणून रजिस्टर्ड आहे, आपल्या जुळलेला आहे, त्यांनाच ह्या आर्थिक योजना अपेडाच्या मार्फत उपलब्ध करून दिल्या जातात.
हं. हां. हां, हां.
ज्याच्यामध्ये अपेडाची मार्केट डेव्हलपमेंट, त्याच्यानंतर जी एक निर्यातीकरिता लागणारं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे किंवा जे म्हणजे त्याच्यासाठी लागणारं सेटअप आहे, इंटिग्रेटेड पॅक हाऊस म्हणा, या तुम्हाला काही शेतामध्ये ज्यावेळेस तुम्ही उत्पादन घेता त्यावेळेस जे ग्लोबल
हां. हं, हं.
गॅप म्हणा, या कोणतं कोणतं सर्टिफिकेशन्स आहे किंवा कोणतं प्रमाणीकरण करण्यासाठी ज्या योजना आहेत, आर्थिक योजना अपेडाच्या माध्यमातून निर्यातदाराला जो अपेडासोबत संलग्नित आहे किंवा रजिस्टर्ड आहे त्यांना पुरवण्यात येतं. त्याचे जसे की तुम्हाला तुमचा नाशिवंत माल जो एक फार्मवरून पॅक हाऊसमध्ये जर आणायचा आहे त्याच्यासाठी लागणारं जे रिफर व्हेकल आहे किंवा जे रेफ्रिजरेटेड ट्रक आहे हे अपेडाच्या माध्यमातून पुरवण्यात येतं.
हां. हं. बरं.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर पार्टिसिपेट व्हायचं असेल तर जे आंतरराष्ट्रीय मेले किंवा जे एक्झिबिशन्स होतात, ट्रेड फेअर, त्याच्यामध्ये सुद्धा अपेडाच्या ह्या योजना त्या निर्यातदाराला कशा बेनिफिट किंवा पुरवण्यात साठी पूर्णपणे प्रयत्न केले जातात.
हं. अच्छा. हां, हां.
अशा पद्धतीच्या ज्या तीन मेजर कॅटेगरीज आहे अपेडाच्या, एक तर एक्सपोर्ट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, जे की निर्यातीकरता लागणारं जे पायाभूत सुविधा त्याचा विकास करणं ती निर्यातदाराच्या मार्फत, दुसरं बाजार विकास मार्केट डेव्हलपमेंट आणि तिसरा क्वालिटी डेव्हलपमेंट.
हं, हं. हां. हं.
ह्या मेजर तीन गुणवत्ता राखण्यासाठी ह्या तीन मेजर स्कीम्स आहेत.
हं, हं.
त्याच्यामध्ये ज्या आर्थिक योजना आहेत त्याच्यामध्ये वेगळ्या सब कंपोनंट दिलेले आहेत ज्याचे करून घेऊ शकतो.
ते फायदा घेऊ शकतात. शेतकऱ्यांना तुम्ही एकूणच जर निर्यातदार व्हायचं असेल तर काय आव्हान किंवा संदेश द्याल?
शेतकऱ्यांना जर निर्यातदार व्हायचं असेल तर मी या फोरमच्या माध्यमातून किंवा कृषी कार्यक्रमाच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की जी त्या देशातील आंतरराष्ट्रीय देशामध्ये काय रिक्वायरमेंट आहे किंवा जी खरंच गरज काय त्यांची, ती रिक्वायरमेंट काय, त्या पद्धतीनं इथे आपण उत्पादन घ्यायला पाहिजे.
हां. हं.
जसे की सपोज तुम्ही टमाटे जे आहे तिकडे ज्या देशामध्ये पाठवायचे आहे तिकडे रिक्वायरमेंट कशा पद्धतीची आहे त्या पद्धतीनं आपलं उत्पादन इकडे वाढवायला पाहिजे किंवा घटवायला पाहिजे, पहिली गोष्ट.
हं. बरोबर. हं. हं.
दुसरी गोष्ट, जे विकल्या जातं आहे, जे विकणार आहे ते इकडे पिकवायला पाहिजे.
पिकवायला पाहिजे.
हे मला या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, जेणेकरून जे आजच्या घडीला जे सरप्लस येऊन रस्त्यावरती फेकून देण्याचा हा प्रताप घडणार नाही आणि जी मेहनतीनं शेतकऱ्यांनी तयार केलेला माल हा त्याचा दाम दुप्पट कसं मिळेल याच्यासाठी प्रयत्न व्हायला पाहिजे.
हं. हं. सर, तुम्ही इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.